नमस्कार. आज आपण एका काय म्हणूया अत्यंत महत्वाच्या आणि नाट्यमय क्षणावर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, कुरुक्षेत्राचं मैदान आणि युद्धाच्या अगदी सुरुवातीचा तो क्षण.
अगदी. दोन्ही सैन्य समोरासमोर उभी ठाकली आहेत, वातावरण तंग आहे आणि अशा वेळी भगवद्गीतेतला एक श्लोक समोर येतो, अध्याय पहिला, श्लोक क्रमांक 23. हा एकच श्लोक अर्जुनाची त्यावेळची मनोवस्था, त्याचा गोंधळ, सगळं काही आपल्यासमोर ठेवतो.
बरोबर. आणि त्या एका श्लोकातून आपल्याला बरंच काही कळतं.
हो, तर आज आपण हाच प्रयत्न करणार आहोत. या श्लोकाच्या आत डोकावून पाहणार आहोत, अर्जुनाच्या नजरेतून ती परिस्थिती अनुभवणार आहोत आणि त्याचा आजच्या काळात काय अर्थ लागतो हे पण बघणार आहोत.
चला तर मग.
तर श्लोक असा आहे, योत्स्यमानान् वेक्षेऽहं ये एते समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेः युद्धे प्रियचिकीर्षवः. याचा जर आपण सोपा मराठी अर्थ पाहिला तर अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतोय
की जे इथे लढायला आले आहेत.
आणि जे धृतराष्ट्राच्या दुष्टबुद्धीच्या मुलाचं म्हणजे दुर्योधनाचं भलं करण्यासाठी इथे आले आहेत, त्या सगळ्यांना मला एकदा नीट पाहायचं आहे.
बरोबर. अवेक्षे म्हणजे मला पाहायचं आहे, ही त्याची इच्छा आहे.
आणि त्यासाठी तो कृष्णाला सांगतो की रथ दोन्ही सैन्यांच्या अगदी मध्यभागी घेऊन चल.
आता वरकरणी बघितलं तर वाटेल की हा एक योद्धा आहे, सेनापती आहे.
हो, शत्रूचं सैन्य कसं आहे, कोण कोण आहे हे पाहणं गरजेचं आहेच, रणनीतीचा भाग आहे तो.
पण इथे गोष्ट फक्त तेवढीच नाहीये, नाही का? म्हणजे त्याच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होते असं वाटतंय.
अगदी तुम्ही बरोबर पकडलंय. म्हणजे वरवरचं कारण तर हेच आहे, समोर कोण कोण योद्धे आहेत, त्यांची तयारी काय आहे हे सगळं पाहणं. आणि तो श्लोकात स्पेसिफाय पण करतो की कोणाला पाहायचं आहे, जे धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेः म्हणजे दुर्योधनाचं प्रिय करू इच्छितात.
हा दुर्बुद्धी शब्द महत्वाचा वाटतो इथे, खूप महत्वाचा. म्हणजे अर्जुन हे अधोरेखित करतोय की कौरवांची बाजू ही अनितीची आहे हे त्याला माहीत आहे. त्यांच्या पुत्राची बुद्धी दुष्ट आहे हे तो जाणतोय.
अच्छा.
आणि जे लोक त्या बाजूने लढायला आलेत ते एका अर्थी त्या अनितीला साथ देत आहेत असं कुठेतरी त्याला वाटतंय. तर त्याला बघायचंय की कोण कोण आहेत ही लोक जे या चुकीच्या बाजूने उभे आहेत.
म्हणजे एक नैतिक बैठक पण आहे त्याच्या पाहण्यामागे.
नक्कीच. पण जसं तुम्ही म्हणालात, खरी गोष्ट तर तेव्हा घडते जेव्हा रथ मध्यभागी जातो आणि तो खरोखर पाहतो. तो म्हणतो पाहू इच्छितो, पण जेव्हा प्रत्यक्षात पाहतो
तेव्हा काय होतं, काय दिसतं त्याला?
तेव्हा त्याला शत्रू दिसत नाहीत. म्हणजे योद्धे दिसतात, सैन्य दिसतं, पण ते फक्त शत्रू नसतात.
मग कोण असतं? इथेच तर सगळा फरक पडतो, नाही का?
अगदी. त्याला दिसतात त्याचे आजोबा पितामह भीष्म, ज्यांनी त्याला वाढवलं.
ज्यांच्या मांडीवर तो खेळला असेल.
हो. त्याला दिसतात त्याचे गुरु द्रोणाचार्य, ज्यांनी त्याला धनुर्विद्या शिकवली, जगातला सर्वोच्च धनुर्धर बनवला.
समोर त्याचे काका आहेत, मामा आहेत, चुलत भाऊ आहेत, मित्र आहेत, सासरे आहेत, मुलांसारखे नातवांसारखे योद्धे आहेत.
अरे बापरे! म्हणजे ही फक्त शत्रुसेना नव्हती, तर ती त्याची सगळी जवळची आपली माणसं होती.
बरोबर. ज्यांच्याबद्दल आदर आहे, प्रेम आहे, ज्यांच्याकडून तो शिकला, ज्यांनी त्याला जपलं, तेच लोक आज त्याच्यावर शस्त्र उगारणार आहेत. हे दृश्य त्याला आतून हादरवून टाकतं.
आणि मला वाटतं इथूनच त्याच्या मनात तो जो प्रचंड संघर्ष सुरू होतो त्याची ही सुरुवात आहे. हा फक्त बाहेरचा संघर्ष नाही आता.
नाही, हा आता त्याच्या आतला संघर्ष आहे. एका बाजूला त्याचं कर्तव्य आहे क्षत्रिय म्हणून.
म्हणजे युद्ध करणं, अन्यायाविरुद्ध लढणं, पांडवांचे हक्क मिळवणं वगैरे.
हो, तो त्याचा स्वधर्म आहे, त्याचं सामाजिक व्यावसायिक कर्तव्य आहे. पण दुसऱ्या बाजूला
दुसऱ्या बाजूला आहेत ही सगळी नाती, भावना, प्रेम, आदर.
अगदी. ज्या भीष्माचार्यांसमोर तो नेहमी झुकला, ज्या द्रोणाचार्यांच्या पाया पडला, त्यांच्यावर बाण कसा चालवणार?
विचार करणं पण कठीण आहे.
हो ना. आणि युद्ध जिंकून जरी राज्य मिळालं तरी ते कोणाच्या रक्तावर मिळणार? आपल्याच लोकांच्या मृतदेहांवर उभं राहिलेलं राज्य त्याला सुख कसं देईल? हे प्रश्न त्याला एकदम पोखरून काढतात.
म्हणजे तोपर्यंत युद्धाची जी कल्पना होती, धर्मासाठी लढाईची जी तयारी होती, ती कदाचित विचारांच्या स्तरावर जास्त होती का?
असं म्हणायला हरकत नाही. तो तयार होता युद्धाला, पण जेव्हा त्याने प्रत्यक्ष पाहिलं, दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभं राहून, तेव्हा युद्धाची खरी किंमत, त्याची वैयक्तिक किंमत त्याला समोर दिसली.
ते फक्त पुस्तकातलं कर्तव्य राहिलं नाही आता.
नाही, ते आता एक भावनिक वादळ बनलं. हा श्लोक म्हणजे त्या वादळाची पहिली चिन्ह आहेत. तो फक्त समोरच्या सैन्याची ताकद नाही बघत आहे, तर तो बघतोय की हा विजय मिळवण्यासाठी त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा कोणता भाग गमवावा लागेल. त्याला दिसतंय की हार कोणाचीही झाली तरी ती शेवटी त्याचीच हार असणार आहे.
कारण दोन्हीकडे त्याचेच लोक आहेत.
हो, गुरुजनांना मारणं, वडीलधाऱ्यांचा वध करणं, भावाभावांमध्ये लढाई, ही कल्पनाच त्याला सहन होत नाहीये. त्याचं मन अगदी करुणेने भरून येते आणि इथून पुढे मग त्याचं गांडीव धनुष्य हातातून गळायला लागतं.
आणि मग ह्याच मानसिकतेतून, याच प्रश्नांमधून पुढे संपूर्ण गीता उलगडत जाते. पण या श्लोकाच्या संदर्भात एक गोष्ट सांगितली जाते की योग्य निर्णय घेण्यासाठी विवेक आणि धैर्य लागतं. इथे अर्जुनाच्या बाबतीत काय दिसतं?
इथेच तर खरी परीक्षा आहे त्याची. हा श्लोक दाखवतो की त्याच्या मनात योग्य अयोग्य याबद्दल प्रचंड गोंधळ माजलाय.
कर्तव्यविरुद्ध भावना.
अगदी. त्याचा क्षत्रिय धर्म त्याला लढायला सांगतोय, पण त्याची माणुसकी, त्याची नाती त्याला मागे ओढत आहेत. आता त्याला गरज आहे विवेकाची आणि धैर्याची.
विवेक म्हणजे काय?
विवेक म्हणजे नक्की काय बरोबर आहे, काय चूक आहे हे स्पष्टपणे समजून घेण्याची क्षमता.
निष्पक्षपणे विचार करण्याची शक्ती.
आणि धैर्य.
धैर्य म्हणजे जे योग्य आहे, जे सत्य आहे, ते करण्यासाठी लागणारी हिंमत. मग ते कितीही कठीण असो, कितीही वेदनादायी असो. अर्जुनाची ती पाहण्याची इच्छा आणि त्यानंतरची त्याची प्रतिक्रिया.
ती याच विवेक आणि धैर्याच्या गरजेकडे लक्ष वेधते.
बरोबर. तो एका अर्थाने त्या कठीण सत्याला सामोरा जातोय, त्याच्या सगळ्या भीषणतेसकट.
पण मग हा इतका जुना संदर्भ, हजारो वर्षांपूर्वी घडलेली गोष्ट, याचा आजच्या काळात आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी काय अर्थ आहे? अर्जुनाची ही स्थिती आपल्याला कशी लागू होते?
नाही, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जरी कथा महाभारतातली असली तरी अर्जुनाने जो अनुभव घेतला ना, कर्तव्य आणि भावना किंवा तत्व आणि नातेसंबंध यांच्यातला संघर्ष, हा काही फक्त त्याचा अनुभव नाहीये. हा आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे.
हो का? आपल्या रोजच्या आयुष्यात हे कसं दिसतं? काही उदाहरणं?
नक्कीच. समजा तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या एका चांगल्या मित्राने किंवा मैत्रिणीने काहीतरी नियमबाह्य केलं, जे चुकीचं आहे. आता तुमचं कर्तव्य आहे की हे वरिष्ठांना कळवावं. पण मग मैत्रीचं काय? किंवा समजा कुटुंबातलाच एखादा सदस्य काहीतरी चुकीचं वागतोय.
आणि आपल्याला ते माहीत आहे.
हो, आणि सत्य बोलणं गरजेचं आहे, पण तसं केलं तर घरातले संबंध बिघडतील, वाद होतील अशी भीती वाटते. मग आपण काय करतो?
बरोबर. अशा वेळी खरंच खूप अवघड होऊन बसतं. काय करावं हे कळत नाही.
एकीकडे आपल्याला वाटतं की जे योग्य आहे तेच करावं, सत्य सांगावं. पण दुसरीकडे वाटतं की आपले संबंध महत्वाचे आहेत, ते टिकायला हवेत.
अगदी. अर्जुनाच्या मनात जसा संघर्ष चालला होता तसाच काहीसा आपल्याही मनात सुरू होतो. काय निवडावं? कठीण पण योग्य मार्ग की सोपा पण कदाचित चुकीचा मार्ग?
आणि इथेच मला वाटतं अर्जुनाचा हा श्लोक, त्याची ती कृती पाहण्याची आपल्याला काहीतरी शिकवते.
काय शिकवते?
कोणतीही मोठी नैतिकदृष्ट्या कठीण निवड करण्याआधी अर्जुनासारखं पाहणं महत्वाचं आहे. पण हे पाहणं म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहणं नाही.
मग काय?
याचा अर्थ आहे परिस्थितीचं शांतपणे, सखोल आणि शक्यतो निष्पक्षपातीपणे आकलन करणं. त्यात कोण कोण लोक सामील आहेत, त्यांच्या भावना काय असू शकतात, आपल्या निर्णयाचे काय परिणाम होऊ शकतात, कोणती तत्वपणाला लागली आहेत, या सगळ्याचा विचार करणं.
म्हणजे एक प्रकारचं आत्मपरीक्षण आणि परिस्थितीचं विश्लेषण.
अगदी. याला जर आपण थोडं मोठ्या चित्रात पाहिलं तर हे पाहणं म्हणजे वास्तवाला सामोरं जाण्याची तयारी ठेवणं.
आपण अनेकदा टाळतो ते. कठीण गोष्टींकडे बघायला नको वाटतं.
बरोबर. कारण सत्य बघायला, स्वीकारायला त्रास होतो. पण जोपर्यंत आपण परिस्थितीचं खरं स्वरूप बघत नाही, तिच्या चांगल्या वाईट बाजू समजावून घेत नाही, तोपर्यंत योग्य निर्णय घेण्यासाठी जो विवेक लागतो, जे धैर्य लागतं, ते आपल्याला मिळत नाही.
अर्जुनाच्या बाबतीत बघा, त्याने पाहिलं, त्याला प्रचंड मानसिक वेदना झाली, तो गोंधळला, पण त्याच अवस्थेत त्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यातूनच श्रीकृष्णाने त्याला गीतेचं ज्ञान दिलं.
म्हणजे ते पाहणं जरी त्रासदायक असलं तरी ते गरजेचं होतं म्हणायचं का? त्याने जर दुर्लक्ष केलं असतं किंवा फक्त शत्रू म्हणून पाहिलं असतं किंवा भावनांच्या भरात पळून गेला असता,
तर कदाचित गीतेसारखं तत्वज्ञान जगासमोर आलंच नसतं. त्याच्या मनातल्या त्या द्वंद्वाने, त्या अस्वस्थतेनेच त्या ज्ञानाचा मार्ग खुला केला.
खरंय.
हो, कधीकधी कठीण सत्याला सामोरे जाणं, आपल्या आतला संघर्ष ओळखणं हेच आपल्याला जास्त स्पष्ट बनवतं, आपल्याला योग्य मार्ग दाखवतं. अर्जुनाची ती कृती रथमध्ये नेऊन पाहण्याची जरी त्याला क्षणिक दुःख देऊन गेली, तरी अंतिमतः तीच त्याला त्याच्या खऱ्या कर्तव्यापर्यंत आणि जीवनाच्या अर्थापर्यंत घेऊन गेली.
म्हणजे ती अस्थिरता ही बदलाची आणि ज्ञानाची पहिली पायरी ठरली.
नक्कीच.
तर थोडक्यात सांगायचं तर भगवद्गीतेतला हा पहिला अध्याय आणि त्यातला हा 23वा श्लोक हा फक्त युद्धाचं वर्णन नाही.
नाही, अजिबात नाही.
हा अर्जुनाच्या एका अत्यंत नाजूक, मानवी आणि निर्णायक क्षणाचा आरसा आहे, जिथे एका बाजूला कर्तव्य आहे आणि दुसऱ्या बाजूला रक्ताची, प्रेमाची नाती शत्रू म्हणून समोर उभी आहेत.
आणि त्याच्या मनात कर्तव्य विरुद्ध भावना हा तीव्र संघर्ष पेटला आहे.
हो, आणि हा श्लोक आपल्याला केवळ अर्जुनाच्या त्यावेळच्या अवस्थेची कल्पना देत नाही, तर आपल्या आयुष्यात जेव्हा असे प्रसंग येतात,
जेव्हा आपल्याला तत्व आणि भावना यातलं काहीतरी निवडावं लागतं,
तेव्हा विवेक आणि धैर्याचं महत्त्व किती आहे हे आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो. योग्य आणि नैतिक निर्णय घेण्यासाठी हे दोन गुण किती आवश्यक आहेत हेच हा श्लोक सांगतो.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी छोटी मोठी कुरुक्षेत्र येतच असतात, नाही का?
हां. हां.
कधी ऑफिसमध्ये, कधी घरात, कधी समाजात वावरताना.
हो, ते आहेच.
जेव्हा आपल्याला असे कठीण निर्णय घ्यावे लागतात, जिथे आपल्या निर्णयामुळे जवळचे लोक दुखावले जाऊ शकतात किंवा मोठे बदल होऊ शकतात, त्यावेळी आपण अर्जुनासारखा थांबून खऱ्या अर्थाने पाहतो का परिस्थितीकडे, त्यातल्या लोकांकडे, आपल्या भावनांकडे आणि आपल्या मूल्यांकडे किती स्पष्टपणे पाहतो?
आणि ते पाहण्यासाठी लागणारे धैर्य आपल्यात असतं का?
हाच प्रश्न आहे. आपण त्यावेळी कोणती वाट निवडतो, जी सोयीची आहे ती की जी सत्य आहे, योग्य आहे ती? याचा विचार प्रत्येकाने करायला हवा असं मला वाटतं.